पंतप्रधान मोदींची वाटचाल आता तानाशाहीच्या दिशेनं होतीये का, असा सवाल उपस्थित होतोय. कारण देशातल्या सगळ्यात मोठ्या संसदेत एकाच दिवशी 78 खासदारांचं निलंबन झालं. 18 डिसेंबरला लोकसभा आणि राज्यसभेतून एकूण 78 खासदारांना निलंबित करण्यात आलं. त्यानंतर 19 डिसेंबरला हा व्हिडिओ करेपर्यंत जवळपास 49 खासदारांचं निलंबन झालं. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात लोकसभेचे 33 आणि राज्यसभेचे 45 खासदार निलंबित करण्यात आले. याआधी शुक्रवारी 14 खासदार निलंबित झाले आणि 19 तारखेला 49 खासदारांच्या निलंबनानंतर असे सध्या एकूण 141 खासदार अधिवेशनादरम्यान निलंबित करण्यात आले. म्हणजेच एकूण संख्येच्या 10% पण जास्त खासदार अधिवेशन संपेपर्यंत निलंबित झालेत. आता एका झटक्यात 141 खासदारांचं निलंबन झाल्यानं एक प्रश्न उपस्थित झाला, तो म्हणजे मोदी शहांच्या जवळच्या एका खासदाराला वाचवण्यासाठी 141 खासदारांचं निलंबन होतंय का? आता हे सगळं प्रकरण काय? मोदी शहांच्या जवळचे ते एक खासदार कोण आणि खरंच विरोधी पक्षातील खासदारांच्या निलंबनाआडून त्या एका खासदाराला वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू असताना 13 डिसेंबरला दोन तरुणांनी सुरक्षा व्यवस्था भेदून सभागृहात प्रवेश केला. सभागृहात घुसलेले दोन तरुण खासदारांच्या बाकांवरून धावत सुटले. काही खासदार त्यांना पकडण्यासाठी पुढे आल्यावर या दोघांनी स्मोक कॅनद्वारे सभागृहात पिवळा धूर पसरवला. या घटनेनंतर देशात एकच खळबळ उडाली होती. आता दोन्ही तरुण व्हिजिटर पासच्या मदतीनं सभागृहाच्या वर असलेल्या प्रेक्षक गॅलरीत बसले होते. तिथून या दोघांनी सभागृहात उड्या मारल्या. पण या घटनेनंतर एक प्रश्न असा उपस्थित झाला की या दोघांना कोणत्या नेत्यानं किंवा कोणत्या खासदारानं व्हिजिटर पास दिला? घटनेनंतर काही वेळानं एका खासदाराचं नाव समोर आलं. भाजपचे म्हैसूरचे खासदार प्रताप सिंह यांच्या कार्यालयानं या दोन्ही तरुणांना व्हिजिटर पास बनवून दिला होता. भाजप खासदार प्रताप सिन्हा हे पेशानं पत्रकार होते. प्रताप सिन्हांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर एक पुस्तक देखील लिहिलंय. Narendra Modi the untrodden road असं या पुस्तकाचं नाव आहे. 2014 मध्ये त्यांनी राजकारणात प्रवेश केला आणि लवकरच भाजप युवा मोर्चाचे ते अध्यक्ष बनले. त्यांनी 2014 मध्ये म्हैसूर मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवली आणि त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांवर 32,000 मतांच्या फरकानं विजय मिळवला. आता प्रताप सिन्हा आज पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या जवळचे मानले जातात. आता संसदेच्या हिवाळी अधिवेशनात निलंबनाचं सत्र सुरू झालं ते 13 डिसेंबर रोजी लोकसभेच्या सुरक्षा व्यवस्थेत झालेल्या घुसखोरीच्या मुद्द्यावरून. 13 डिसेंबर 2023 रोजी भारताच्या संसद भवनाची सुरक्षा भेदण्याचा प्रकार घडला. त्यानंतर यावर चर्चा व्हायला हवी की नाही या मुद्द्यावरून विरोधी पक्षाच्या खासदारांनी सभागृहात गोंधळ घातला. गृहमंत्री अमित शहा यांनी याबाबत निवेदन द्यावं अशी मागणी ते करत होते. तृणमूल काँग्रेसचे खासदार डेरेक ओब्रायन हे सुरक्षेतील त्रुटीच्या मुद्द्यावर प्रश्न उपस्थित केल्यानंतर निलंबित होणारे पहिले खासदार ठरले.
राज्यसभेचे सभापती आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी डेरेक यांचं गैरवर्तनामुळे निलंबन करत असल्याची घोषणा केली. संसद भवनात सुरक्षा भेदण्याचा जो प्रकार झाला यावरून विरोधक चर्चेची मागणी करत होते. पंतप्रधान आणि गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत येऊन याबाबत स्पष्टीकरण द्यावं अशी विरोधक खासदारांची मागणी होती. आता घुसखोरी करणाऱ्या ज्या तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं त्यांच्यावर टेररचे गुन्हे दाखल होऊ शकतात. मग जर अटकेत असलेल्या तरुणांवर गुन्हे दाखल होऊ शकतात तर मग साहजिकच त्यांना पास देणाऱ्या प्रताप सिन्हांची चौकशीही होऊच शकते. सुरक्षा भेदण्याच्या मुद्द्यावर चर्चा व्हावी, मोदींनी शहांनी संसदेत यावं, स्पष्टीकरण द्यावं अशी विरोधकांची मागणी होती. यातून प्रताप सिन्हांवर अनेक सवाल उपस्थित झाले असते, कारवाईची मागणीही झाली असती. परिणामी स्मोक बॉम्बच्या मुद्द्यावरून विरोधकांनी प्रताप सिन्हांनाच घेरलं असतं. आता आपल्याच खासदारावर कारवाई करणं ही बाब भाजपला कोंडीत पकडणारी होती. त्यामुळे केवळ मोदींच्या जवळच्या एका खासदाराला वाचवण्यासाठी 141 खासदारांचं निलंबन केलं का असा सवाल उपस्थित होतोय. स्मोक बॉम्ब हल्ल्याप्रकरणी उच्चस्तरीय समिती नेमण्यात आली असून सध्या तपास सुरू आहे. यापूर्वीही अशा घटना घडलेल्या आहेत, त्यावेळीही लोकसभा अध्यक्षांच्या माध्यमातूनच कारवाई करण्यात आल्याचं ओम बिर्ला म्हणाले. या घटनेवरून राजकारण केलं जात असल्याचा आरोपही त्यांनी केला. आता राज्यसभेतून निलंबित करण्यात आलेल्या 45 पैकी 34 खासदारांना उर्वरित अधिवेशनाकरता निलंबित करण्यात आले, तर उर्वरित 11 जणांचं प्रकरण हे विशेषाधिकार समितीकडे सोपवण्यात आले. 3 महिन्यात अहवाल सादर करण्याचे निर्देशही समितीला देण्यात आलेत. आता 18 डिसेंबर संसदेतला ऐतिहासिक दिवस ठरला, कारण एकाच दिवसात 78 खासदार निलंबित करण्यात आले. त्यानंतर तिसऱ्या दिवशीही निलंबनाची मालिका कायम राहिली आणि 19 डिसेंबरला 49 खासदारांचं निलंबन झालं. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी एक्स अर्थात ट्विटरवर आपलं मत मांडलं होतं आणि या कृतीचं वर्णन संसद आणि लोकशाहीवरील हल्ला असं केलं. आधी घुसखोरांनी संसदेवर हल्ला केला, मग मोदी सरकार संसदेवर आणि लोकशाहीवर हल्ला करतंय अशी टीका खरगेंनी केली होती. भारतीय संसदेच्या कामकाजात हस्तक्षेप करणाऱ्या खासदारांचं निलंबन करणं ही अगदी सामान्य बाब आहे, पण गेल्या काही वर्षात या संख्येत लक्षणीय वाढ झाली आहे. आता संसदेचं हिवाळी अधिवेशन शेवटच्या टप्प्यात आलंय. संसदेत सुरक्षा भेदण्याचा प्रयत्न, त्यानंतर खासदारांचं झालेलं निलंबन यामुळे अधिवेशनात चांगलाच गदारोळ झाला. प्रताप सिन्हा ज्यांच्या कार्यालयानं दिलेल्या पासवर घुसखोरांनी संसदेत प्रवेश केला त्यांच्यावर अनेक प्रश्न उपस्थित झाले. आता विरोधकांच्या मागणीनुसार जर चर्चा झाली असती तर कुठेतरी मोदींच्या जवळच्या मानल्या जाणाऱ्या सिन्हांवर कारवाईची टांगती तलवारही असली असती, पण अमित शहा ना समोर आले ना चर्चा झाली. आता राजकारणातल्या जाणकारांच्या मते सिन्हांवर कारवाई झाली असती तर त्याचे पडसाद कदाचित आगामी लोकसभा निवडणुकीत दिसले असते. त्यामुळे एका खासदाराला वाचवण्यासाठी 141 खासदारांच्या निलंबनाचा खटाटोप झाला का असा सवाल आता उपस्थित होतोय. बाकी याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Of democracy, TOD Marathi, लोकांकडून लोकांसाठी.